बागलाण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांनी नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक मते मिळवून दणदणीत मतांनी विजयश्री मिळवत ऐतिहासिक विजयाची नोंद केली आहे. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दीपिका चव्हाण यांचा एक लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस मतांच्या मोठ्या फरकाने पराभव केला. तिसरा पर्याय म्हणून समोर आलेल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार जयश्री गरुड यांची अमानत रक्कम जमा झाली आहे. आज सकाळी आठ वाजता येथील मराठा हायस्कूल येथे मतमोजणीला सुरुवात झाली. पहिल्या फेरीपासूनच दिलीप बोरसे यांनी आघाडी घेतली होती आणि शेवटपर्यंत ती टिकवून ठेवली. आमदार दिलीप बोरसे यांनी केलेल्या विकास कामांना मतदारांनी पसंती दिली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दीपिका चव्हाण यांना एकूण तीस हजार तीनशे पंचेचाळीस मते मिळाली, तर भाजपाचे दिलीप बोरसे यांना एक लाख एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी मते मिळाली आहेत. दिलीप बोरसे यांनी एक लाख एकोणतीस हजार सहाशे अडतीस मतांची दणदणीत आघाडी घेऊन ऐतिहासिक विजय मिळवला. बागलाण विधानसभा निवडणुकीच्या इतिहासात एकदा निवडून आल्यानंतर तो दुसऱ्यांदा निवडून येत नाही, हा इतिहास दिलीप बोरसे यांनी मोडीत काढला आहे. दहावी फेरीपासूनच आमदार दिलीप बोरसे यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण करत भव्य दिव्य मिरवणूक काढली होती. ठिकठिकाणी आमदार दिलीप बोरसे यांचे महिलांनी औक्षण केले. या विजयी मिरवणुकीत हजारोंचा जमाव जमला होता. मतमोजणी केंद्रावर मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी आपल्या सहकारी समवेत चोख बंदोबस्त ठेवला होता. यानंतर बागलाण मतदारसंघात नामपूर, टेंभे खालचे, जायखेडा आदी गावातून विजयी मिरवणूक काढण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानीसह विशाल बच्छाव, सटाणा.
आज या बागलाण तालुक्यामध्ये भूतो ना भविष्य असा विजय दिलीप बोरसे साहेबांचा झालेला आहे. या बागलाणवासियांनी एवढ्या जास्त मतांनी दिलीप बोरसे साहेबांना निवडून दिलं की महाराष्ट्रात त्याचं महाराष्ट्रात भविष्यात नाव लिहिलं जाईल, इतिहासात नाव लिहिलं जाईल. भूतो ना भविष्य असा इतिहास बदलण्याचं काम या बागलाण तालुक्याने केलेलं आहे. खरोखर आमदार साहेबांच्या कामा आमदार साहेबांच्या कामाचं प्रेमापोटी सगळ्या मायबाप जनतेने त्यांना भरभराटून मतदान केलं आणि या महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या माध्यमातून साहेबांच्या महाराष्ट्रातून साहेबांच्या हातीपदरी मंत्रीपद भेटो एवढीच मी या महाराष्ट्र शासनच्या विनंती करतो आणि या बागलाण तालुक्याचा सुफलाम सुजलाम कसा होईल हे मी साहेबांकडनं अपेक्षा करतो.
दिलीप मंगळू बोरसे यांनी आज एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे मतदानने मोठा ऐतिहासिक असा दमदमीत विजय मिळवला. बागलाण तालुक्यातील मायबाप जनतेने असा आशीर्वाद दिला की साहेबांनी असं काम केलेलं आहे की या बागलाण तालुक्यात कोणीच करू शकत नाही, याच्या पुढे या वाघासमोर कोणीच झुकू शकत नाही. मी आमच्या जायकड्या वासियांतर्फे हार्दिक हार्दिक साहेबांचं स्वागत करतो. तसेच सोराचे ग्रुप त्यांच्यातर्फे मी स्वागत करतो. जय.